सिंदखेडराजा आणि देऊळगावराजा तालुक्यात गेली चार दिवस अतिवृष्टी. शेतात फक्त पाणीच पाणी. सोयाबीन आणि कपाशी शंभर टक्के पाण्याखाली. श्रीमंतराजे लखोजीराव जाधवराव प्रतिष्ठानची ठाम मागणी, सरसकट सर्वे करा, प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत, तात्काळ कर्जमाफी जाहीर करा असे स्पष्ट मत प्रतिष्ठानने व्यक्त केली आहे.
यांच्यासह शेतकरी योद्धा कृती समितीने देखील अतिवृष्टीचा सर्वे करा, शेतकऱ्याला प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत देखील करून तात्काळ कर्जमाफी जाहीर करा. शेतकरी जगला तर देश जगेल. त्यांनी सरकारप्रती नाराजी जाहीर केली आहे.